नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर धो धो पाऊस पडतोय आणि आज करूया मस्त अशी मिनी बटाटे वडे. करायला अगदी सोपे आणि खायला तितकेच चटपटीत लागतात. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं हे उकडलेले तीन बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे आहेत ना असे सोलून घ्यायचे. बटाट्याची फक्त साल काढून घ्यायची आणि हा बटाटा ना उकडून पूर्ण थंड करून घेतला आहे मी, म्हणजे काय होतं साल व्यवस्थित अशी निघली जाते. ते बघा, हे तिन्ही बटाटे असे सोलून घेतलेत. इथे एका वाटीमध्ये ना एक चमचा अशी उडदाची डाळ घेतलेली आहे थोडीशी. यामध्ये पाणी घालूया आणि अगदी जास्त नाही भिजवत ठेवायची, एक पंधरा पंधरा ते वीस मिनिटं ही डाळ चांगली भिजवून घेऊया. डाळ ही साईडला ठेवते. आता एक तर एक वाटण करायचे. खलबत्ता घेतलाय, यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालायची, दोन आल्याचे तुकडे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या. आता यामध्ये घालूया एक चमचा जिरं, थोडंसं, अगदी थोडीशी बडीशेप, अगदी अर्धा चमचा घातलेला आहे, सुगंध छान येतो म्हणून. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातली तरी चालेल. आता यामध्ये ना दोन चमचे धणे घालायचे, अख्खं धणे घातलेले, भाजलेले वगैरे नाहीये. धणं थोडंसं जास्त घालायचे, त्याने सुगंध खूप छान येतो. आणि आता हा मसाला चांगला ओबडधोबड असा कुटून घ्यायचा आहे. लागलं तसं यामध्ये तुम्ही पाणी सुद्धा घालू शकता. ते बघा, चांगला असा बारीकसर वाटून घेतलाय मसाला. ते बघा, इतपत असा बारीकसर करून घेतलाय आणि यामध्ये ना अख्खे मसाले तुम्हाला दिसत असतील व्यवस्थित. तर हा जो बटाटा आहे ना तो हातानेच असा स्मॅश करून घ्यायचा, अगदी ओबडधोबड करून घ्यायचा. हाताने असा ओबडधोबड करून घेतला ना तर जे आपण मिनी बटाटे वडे बनवणार आहोत त्यामध्ये हे छोटे छोटे याचे चंक्स राहिले ना आणि ते दाताखाली आले ना तर त्याची चव खूप भारी लागते. तर हा बटाटा आहे ना हातानेच असा स्मॅश करून घेते मी आणि मी इथं हाताने बटाटा स्मॅश करून घेते. तोपर्यंत तुम्ही मला सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ना त्यासुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर इथं बघा हाताने बटाटा छान असा स्मॅश करून घेतला आणि यामध्ये ना जो आपण तयार केलेला मसाला होता तो अगदी एक चमचाच घालून घ्यायचा आहे. असा बटाट्याला मसाला लावून घेतला ना तर त्याची टेस्ट खूप भारी लागते. आता हा बटाट्याला मसाला लावलेला हे साईडला ठेवते आणि इथे ना आपल्याला भाजीची तयारी करून घ्यायची. तर त्यासाठी ना एक चमचा तेल घालून घेतलेले. यामध्ये जी आपण भिजत घातलेली उडदाची डाळ होती ना ती चांगली खमंग अशी तेलावर परतून घ्यायची. आणि तुम्ही या अगोदर कधी आहे ना अशी रेसिपी ट्राय केली नसेल ना उडीद घालून बनवलेले मिनी बटाटे वडे नक्की ट्राय करा. तुम्हाला नक्कीच ही बटाट्या वड्याची रेसिपी आवडेल आणि खायला म जर म्हणाल ना खूप खमंग लागते अशी उडदाची डाळ भाजून घेऊन मग ते बटाटे वडे बनवलेले. आणि इथं बघा अल अगदी आहे ना लालसर होऊ द्यायची नाही आहे, पण ही डाळ आहे ना तेलामध्ये छान अशी फुगली गेली पाहिजे, शिजली गेली पाहिजे. आता यामध्ये ना अर्धा चमचा मी मोहरी घालून घेते आणि अर्धा चमचा जिरं घालून घेते. तर जिरं आपण सुरुवातीला मसाला बनवत असताना सुद्धा वाटलं होतं म्हणून कमी घातलेले. यामध्ये थोडंसं हिंग घालायचे, कढीपत्त्याची पानं घालून घेते आणि कढीपत्त्याचा फक्त आपल्याला सुगंध द्यायचा आहे. बटाटा परतल्यानंतर तुम्ही यातला कढीपत्ता काढून टाकू शकता. आता यामध्ये ना तयार केलेला मसाला आहे ना अगदीच हलक्या हाताने भाजून घ्यायचा आहे. हा मसाला जास्त करपू द्यायचा नाही आहे. तेलामध्ये हा मसाला भाजल्यानंतर आहे ना यामध्ये लगेच आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि हळद आहे ना चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि इथं ना हा आपला भाजीचा मसाला तयार झालेला आहे. तर मी इथं ना बघा आमचूर पावडर किंवा लिंबू वगैरे पिळलेलं नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही या स्टेजवर थोडीशी आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. मस्त असा चटपटीत आज बटाटा वडा लागतो हा. आणि बटाटा आहे ना आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि चांगला असा आहे ना मिक्स करून घ्यायचा आहे. आणि अशी बटाट्याची भाजी ना तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता. पण आता तसंही आहे ना मस्त असा धोधो पाऊस पडतोय आणि अशा वेळेस आहे ना असा बटाटा वडा सोबत चहा किंवा कॉफी खूप मस्त कॉम्बिनेशन लागतं. आता इथं ही भाजी छान अशी करून घेतलेली, परतून घेतलेली आणि एका डिशमध्ये काढून घेते. तर ही भाजी आहे ना पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आपल्याला. आता बटाट्या वड्यासोबत खाण्यासाठी एक चटपटीत अशी चटणी करूया. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे, फक्त दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोडासा आल्याचा तुकडा घातलेला आहे, दोन लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि इथं ना डाळवं घातलं आहे मी. जर डाळवं नसेल ना, नाही घातलं तरी हरकत नाही आहे.
यावरती ना थोडंसं चवीनुसार मीठ घालायचे आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचे. तर इथं मी लिंबू पिळून घेतले, तुम्ही आमसूर पावडरसुद्धा घालू शकता, नाहीतर मग आहे ना याला अजून थोडासा वेगळा फ्लेवर देण्यासाठी यामध्ये तुम्ही साखरसुद्धा ॲड करू शकता. पण मला आहे ना थोडीशी आंबट तिखटच चव आवडते म्हणून मी साखर घातलेली नाही आहे. आणि इथं थोडंसं पाणी घालायचं आणि ही चटणी चांगली मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. तर मस्त अशी चटपटीत ही चटणी आपली तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत ही चटणी करून तयार होते आणि ही चटणी ना तुम्ही सँडविचसोबत सुद्धा खाऊ शकता. आता आहे ना आपल्याला बटाट्यावरचं जे आवरण आहे ते बनवायचं आहे आणि आवरण कधीही ना अगदी जाडसर नसावं, त्यासाठी आहे ना इथे एक टिप सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. एक बाउल घेतला, यामध्ये ना तीन ते चार चमचे आपल्याला बेसन घालायचे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि तयार केलेला मसाला आहे ना तो घालून घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता आपण बऱ्याचदा काय करतो, बटाटे वड्याचं जे बॅटर असतं, जे कोटिंग असतं ते अगदी जाडसर असलं ना तर बघा बटाटा वडा खावासा वाटत नाही. पण त्यात जर बटाट्या वड्याचं जे कोटिंग असतं वरचं ते हलकंसं पातळसर असेल ना तर तो बटाटा वडा आतपर्यंत चांगला शिजला जातो आणि त्याची टेस्टसुद्धा खूप भारी लागते. तर त्यासाठी आहे ना व्यवस्थित असं हे मिश्रण झालं पाहिजे. आणि मिश्रण जे बनवलं आहे मी ते बघा एकदा हातामध्ये घेऊन असं पटकन सिल्की मिश्रण करून घ्यायचं, म्हणजे पटकन असं पडलं पाहिजे, अगदी ठेमठेम असं नाही पडलं पाहिजे. त्याच्यामुळे आहे ना बटाट्या वड्याचं जे आवरण असतं ना ते अगदी दाटसर होत नाही आणि बटाटा वडा खाताना घशामध्ये रुतल्यासारखं सुद्धा होत नाही. आता हे मिश्रण करून तयार झालेले, एका साईडला जो आपण बटाटा परतलेला होता तो सुद्धा चांगला थंड झालेला आहे. आता या बटाट्या वड्याचे आहेत ना बटाट्याचे आपल्याला छोटे छोटे मिनी वडे करून घ्यायचे. तर इथे ना मी अगदी छोटे छोटे म्हणजे लिंबापेक्षा थोडासा मोठा किंवा लिंबाच्या आकाराचा सुद्धा करू शकता तुम्ही. इथं सगळे बटाटे वडे करून घेतलेले आहेत. आणि जे आपण मिश्रण केलं होतं ना बेसनाचं घोळ, त्यामध्ये ना हा एक एक बटाटा वडा घालून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला आहे ना असा बटाटा वडा घालायला आवडत नसेल, हात खराब होत असतील ना, तर पुढची सुद्धा पद्धत सांगणार आहे मी, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आणि हो, तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण हे जे वडे मी बनवलेत ना थोडेसे वेगळ्या चवीचे आहेत आणि आहे ना करायला अगदी सोपे आहेत. तर हे बटाटे वडे आहेत ना छान असे दोन्ही साईडनी खमंग खरपूस असे भाजून घ्यायचेत. आणि बटाटा वडा भाजत असताना तेलाचं टेम्परेचर अगदी कडक ठेवायचं नाही आहे, नाहीतर काय होतं बटाटा वडा आहे ना अगदी पटकन करपला जातो. आता इथं दुसरी पद्धत दाखवते मी. तर इथं आहे ना मी आपला जो काट्याचा चमचा म्हणजे फोक असतो ज्याने आपण मंचुरियन हे खातो त्या चमच्याने सुद्धा आहे ना हे बटाटे वडे तुम्ही तेलामध्ये सोडू शकता आणि अगदी सेम हाताने सोडल्यासारखेच हे वडे होतात. अजिबात आहेत ना हात भरत नाही आणि मिश्रणसुद्धा आहे ना वाया जात नाही. काही वेळेला बघा आपण बटाटा वडा घालत असताना आहे ना तो गॅसवर त्याचे शिंतोडे उडतात, टिपके उडतात आणि परत ते पुसावं लागतं. तर ही स्टेप जर जास्तीची करायची नसेल ना तर तुम्ही बटाटे वडे आहेत ना चमच्याने सुद्धा सोडू शकता. आणि इथं सगळे बटाटे वडे मी करून तयार झालेले आहेत आणि मी बटाटे वडे आहेत ना हे आत्ता तरी निम्मे बनवलेत आणि नंतर निम्मे बनवणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा